दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील महिला आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. याचं कारण आहे दारू विक्री. दिंडोरी तालुक्यातील इंदोरे येथील महिलांनी एकत्र येऊन गावामध्ये होत असलेली अवैध दारू विक्री त्वरित बंद करण्याची मागणी केली आहे. यावेळी त्यांनी दिंडोरी police ठाण्याचे police निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन दिले. इंदोर येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत असल्याने गावातील अनेक कुटुंबांमध्ये वादविवाद निर्माण होतोय. ही अवैध दारू विक्री त्वरित बंद झाल्यास गावामध्ये आपोआप शांतता निर्माण होईल व गावातील भांडणे तक्रारी बंद होऊन संपूर्ण गाव दारूमुक्त होईल. तसेच गावामध्ये अवैध दारू व्यवसायामुळे कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रसंग निर्माण झाल्यास त्यास संबंधित विभाग जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. आपल्या स्तरावरून दारूबंदी न झाल्यास गावातील नागरिकांनी कायदा हातात घेतल्यास त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, अशा आशयाचे निवेदन या रणरागिणींनी दिले.
इंदोरे गावात म्हणजे पहिले 5वी ते 6वी पासून मुलं दारू पितात, गांजे दारू सगळे दुकानं ते चालू आहेत ना. शाळेभोवती कोण दारू पिऊन दगड फेक करतं, कोण काय करतं. घरी म्हणजे दारू पिऊन जर माणूस आला तर बायांचे खायचे वांदे होऊन जातात ना. स्वयंपाक जो बनवेल तो सुद्धा स्वयंपाक खाऊन देते नाही. दगड फेक काय काय मारी त्या कोण कोणाला म्हणजे इतकं मार खान करते ना तर विचाराच्या बाहेर डायरेक्ट मारून जा घराच्या बाहेर, आमच्या घरात थांबू नका असं म्हणतात. काही ना तर म्हणजे इतका त्रास आहे ना तर ते अक्षरशः सांगायची वेळ आली ती.
police स्टेशनला का आले बा असं?
police स्टेशनला आम्ही तर आज दारूबंदी करण्यासाठी आलो ना. आम्ही दारू बंद केल्याशिवाय म्हणजे इथून काही जाणार नाहीत ना. दारूबंदी झालीच पाहिजे.
इंदोरे येथून आलो आहे. आमच्या गावात दारूबंदी झाली पाहिजे आणि आमचे लहान लहान मुलं आजकाल दारू प्यायला लागले. 5वी 6वीचे ते जाऊ द्या मरते, पण मग गांजा हे ते सुद्धा प्याते. छोट छोटाले मुलं आज दारू प्यायला लागले, त्याचा काय उपयोग आहे? आम्हाला भविष्यात पिढी चालवायची. आमच्या सासू सासरे म्हणतात तुम्ही काय करू शकणार आहे, आम्ही करून दाखवणार आहे. आमचा हक्क आम्हाला घ्यायचा आहे. इडून मागं जे झालं ते झालं, पण आम्हाला दारूबंदी ही आज झाली.
आमच्या गावात दारूबंदी झाली पाहिजे, ती आम्हाला एवढंच लागत. गाव काय ऐकत नाही. गावात एवढं वाढलं का म्हणजे कैक लोक दारू पायी गेला आमच्या गावामध्ये. आणि आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे, ती 4-8 दिवस तरी सपोर्ट पाहिजे. ती आम्ही एवढे ते तुमच्या मागं राहू, तुम्ही आमच्या मागं राहिले, तुमचा सपोर्ट भेटला तरच आम्हाला काही गोष्टी करता येतील.
दरम्यान दिंडोरी police ठाण्यात 2-3 दिवसांपूर्वीच नवीन police निरीक्षक रघुनाथ शेगर रुजू झालेत. आता हे नव्याने रुजू झालेले police निरीक्षक अवैध दारू विक्री बंद करण्यास यशस्वी ठरतात का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.